अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णवमध्ये मिनिमम पेन्शन वाढेल. झालेल्या बैठकीनुसार मासिक पेन्शन किती असेल जाणून घ्या संपूर्ण माहिती. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी पेन्शन योजनेतील पेन्शनधारकाच्या मागणीवरून सरकारने हे पाऊल उचलले आहे. निवृत्ती वेतनात वाढ करावी अशी त्यांची अनेक दिवसापासून मागणी होती. फेब्रुवारीमध्ये कामगार मंत्रालयाची महत्त्वपूर्ण बैठक होऊ शकते आणि ह्या बैठकीत संसदेच्या स्थायी समितीच्या शिफारशीवर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. कामगार मंत्रालयाच्या ह्या बैठकीत नवीन वेतन संहितेबाबतही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो. जाणून घ्या काय आहे ही कर्मचारी पेन्शन योजना. ई पी एफ ओ अंतर्गत भविष्य निर्वाह निधी प्राप्त करणाऱ्या सर्व सदस्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना आहे. यामध्ये संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर E P S pension fund मिळते. यासाठी कर्मचाऱ्याला किमान दहा वर्षे काम करणे बंधनकारक आहे. जेव्हा एखादा कर्मचारी ई पी एफ म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा सदस्य बनतो तेव्हा तो कर्मचारी पेन्शन योजनेचाही सदस्य होतो. कर्मचारी त्यांच्या पगाराच्या बारा टक्के ई पी एफमध्ये जमा करतो आणि नियोक्ता देखील तेवढीच रक्कम देतो, परंतु ई पी एस पेन्शन नियोक्त्याच्या योगदानाचा एक भाग ई पी एसमध्ये जमा केला जातो. ई पी एस पंच्याण्णवचे योगदान आठ पॉईंट तेहतीस टक्के. E P S pension fund खात्यातील योगदान पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस आहे. मात्र सध्या कमाल पेन्शन पात्र पगार केवळ पंधरा हजार रुपये मानला जातो. यामुळे पेन्शनचा हिस्सा जास्तीत जास्त एक हजार दोनशे पन्नास रुपये दरमहा आहे. या अंतर्गत किमान पेन्शन एक हजार रुपये आणि कमाल साडेसात हजार रुपये आहे. या कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेत विधवा निवृत्ती वेतन, मुलांचे पेन्शन अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नोकरीवर असताना कर्मचाऱ्यांच्या वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी मृत्यू झाल्यास त्याची पत्नी आणि मुलांना पेन्शन मिळते. कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्याची अटी: कर्मचारी ई पी एफचा सदस्य असणे आवश्यक आहे. नोकरीचा कालावधी किमान दहा वर्षाचा असावा. कर्मचाऱ्याचे वय किमान अठ्ठावन्न वर्ष असावे. ई पी एस पेन्शन घेण्याचा निर पर्याय वयाची पन्नास वर्ष पूर्ण केल्यानंतर आणि अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतरही निवडला जाऊ शकतो, पण अशा परिस्थितीत तुम्हाला कमी पेन्शन मिळेल. यासाठी फॉर्म दहा डी भरावा लागेल. E P S pension news. जर वयाच्या साठव्या वर्षी वर्षापासून पेन्शन सुरू केली असेल तर पुढे ढकललेल्या दोन वर्षासाठी पेन्शन वार्षिक चार टक्के दराने वाढते. एखाद्या कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळण्याचा हक्क आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत जर एखाद्या कर्मचाऱ्यांची सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय मिळतो. कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजेच ई पी एस पंच्याण्णवमध्ये किमान पेन्शन वाढेल का? किमान पेन्शन एक हजार रुपयावरून वाढवण्याची मागणी होत आहे. यावर कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली सोळा नोव्हेंबरला चर्चा होऊ शकते. मात्र मार्च दोन हजार एकवीसमध्ये संसदेच्या स्थायी समितीने किमान पी पी एस पेन्शन रक्कम एक हजार रुपयावरून तीन हजार रुपये करण्याची शिफारस केली होती. मात्र पेन्शनची रक्कम अत्यल्प असून ती किमान नऊ हजार रुपये करावी अशी मागणी निवृत्तीवेतनधारक करत आहे. तरच निवृत्ती वेतनधारकांना कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेचा खरा लाभ मिळेल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलचं सबस्क्राईबचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील.